नक्षलवाद्यांशी असलेल्या कथित संबंधांच्या आरोपाखाली अटकेत असलेले दिल्ली विद्यापीठाचे प्राध्यापक GN Saibaba यांना मुंबई उच्च न्यायालयानं निर्दोष मुक्त केलंय आणि GN Saibaba आणि इतर 4 आरोपी यांना देखील न्यायालयानं आता निर्दोष घोषित केलेलं आहे. तब्बल 10 वर्षानंतर 50,000च्या जातमुचलक्यावर त्यांना सोडण्याचे निर्देश दिलेत. राज्य सरकार आणि पोलीस दलाला हा मोठा झटका न्यायालयानं दिलाय.
वकिलाचा बाईट होतोय, वकिलाचा बाईट होतोय, वकिलाचा बाईट होतोय साईबाबा.
आपलं नाव सांगा आणि आज जो मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने जो GN Saibaba आणि अन्य चार जे आहेत पाच, त्यांच्यासाठी जो निर्णय दिलेला आहे, काय नेमकं न्यायालयाचं निरीक्षण होतं आदेश देताना?
माझं नाव ॲडव्होकेट हर्षल लिंगायत. आज कोर्टाने एक दशक, एक डेकेड जुनं जे आहे प्रकरण, GN Saibaba जो 90% डिसेबल्ड पर्सन आहे, त्याला आज दोषमुक्त केलेलं आहे. टेरर कायद्यानु अंतर्गत त्यांनी 10 वर्ष काढलेले आहे कारागृहात आणि खूप वेदना सहन केलेले आहेत ना. आज ते माननीय उच्च न्यायालयाने त्यांना निर्दोष मुक्तता दिलेली आहे.
आधार काय होता? ग्राउंड्स काय होता?
जे GN Saibaba विरुद्ध जे एव्हिडन्स होता, इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स, त्याला त्यांनी फॉर्ज केलेलं आहे. जे आपलं सीझर होतं त्यांच्या घरून दाखवलेलं, ते सीझर प्रूव्ह केलेलं नाही आहे प्रॉपरली कोर्टात, असं त्यांनी निर्णय दिलेला आहे.
नियम पाळले गेले नाहीत असंही सांगण्यात आलेलं आहे डिजिटल.
हो, जे डिजिटल एव्हिडन्स प्रूव्ह करण्याचं जे प्रोसिजर असते ते प्रोसिजर फॉलो केलेलं नाही आहे.
प्रशांत राई, हेम मिश्रा आणि महेश तिर्कीलाही सोडलेला आहे.
हो, त्यांचं तर अरेस्टच डाऊटफुल होतं ह्या केसमध्ये. अरेस्ट एक विटनेस असा होता त्यामध्ये की ज्याने म्हटलेलं आहे की हे अगोदरपासून कस्टडीमध्ये त्यांना बघितलेलं आहे.
ठीक ठीक आहे, हिंदी साप्ताहिक.
हिंदी.